श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. आज गुरुवार असल्यामुळे सकाळी सकाळी उंबरठ्याला हळदीचे लेपन करून घेते. दर गुरुवारचे मी हळदीचे लेपन करते हे सर्व ताईंना माहिती असेल. लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत आणि दोन्ही बाजूला दोन दोन रेषा मारून घेते. रांगोळीशिवाय दाराला शोभा नाही. रोज मला रांगोळी काढली तरच छान वाटतं. जर एखाद्या वेळेस रांगोळी नाही काढली तर जाता येता ते मनाला कसं तरीच वाटतं. झाडामध्ये धूप लावते. धूप लावून उंबरठ्याला ओवाळून घेतले धुपाने. आपण घरात प्रवेश करतो, आपल्या डाव्या हाताला मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाची रांगोळी काढलेली आहे, कारण घरात प्रवेश करताना आपल्या डाव्या हाताला रांगोळी काढायची. बऱ्याच ठिकाणी काय होतं ना ताईंनो, उंबरठ्यावरती किंवा उंबरठ्याखाली देवाच्या नावाची रांगोळी काढलेली असते, ती शास्त्रामध्ये चालत नाही, कारण आपले देवाच्या नावावर आपले येता जाता पाय पडतात. उंबरठ्याची पूजा रांगोळी माझी झालेली आहे. आता आमच्या सौरभला चहा ठेवते आणि त्याच्यानंतर देवपूजा करते, कारण पूजेला जर बसलं तर मंदी मंदी असं उठावं लागेल आणि पूजा करताना इकडं तिकडे लक्ष जातं आपलं, त्यामुळे मी निवांत पूजा करते. पहिले त्याला चहा करून देते आणि ठेवलाय वेळा आलं टाकते. उकळी आली चहाला, आलं राहिलं टाकायचं. बघ येऊन जरा, चल. चला, सौरभला चहा ठेवलेला आहे आमच्या, त्याच्यासोबत मी पण चहा पिणार आहे. छान आलं टाकून चहा थंडीचा गरम गरम मी पण पिणार आहे. <laughs> तुझ्यासोबत मला पण मिळणार. मला एकटीला मी केला पण नसता. साखर टाकली का नाही मी माझ्या लक्षात पण नाही. खरंच लक्षात नाही सौरभ. काय घेणार का तुझ्यावर?
हिवाळ्यामध्ये आपण जसे गरम पाणी करतो आंघोळीला, तसेच मी देवांनासुद्धा गरम पाणी करून घेते, कारण आपल्याला गार लागतं, देवांना पण गार लागत असेल, त्यामुळे मी गरम पाण्याने आंघोळ घालते देवांना. सर्व देवांना पहिले अभिषेक करून घेतला व देवांना आंघोळ घालून घेतली. देवाची मांडणी मी कशी करते ते पण तुम्हाला दाखवते. हे जे रुद्राक्ष आहे ते आम्ही शिहोरवरून आणले होते. माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघं शिहोरला गेलो होतो. पहिले गणपती बाप्पांना स्थान देते, त्यानंतर विठू माऊली, त्याच्यानंतर स्वामी महाराजांना, स्वामी महाराजांच्या नंतर बाळकृष्णाला म्हणजेच लड्डू गोपालांना, महादेवाच्या पिंडीच्या शेजारीच अन्नपूर्णा ठेवायची असते असं म्हणतात, कारण अन्नपूर्णा हे पार्वतीचे रूप आहे, त्यामुळे मी महादेवाच्या पिंडीजवळच अन्नपूर्णा ठेवते. आणि लड्डू गोपालांच्या शेजारी म्हणजे लड्डू गोपालांच्या साईडला गाय ठेवते. लक्ष्मी मातेच्या पुढे श्रीयंत्र ठेवते. श्रीयंत्र हे नेहमी तांदूळातच ठेवतात. प्रसाद नंतर ठेवते, मी पहिलेच ठेवून दिलेला होता. लड्डू गोपालांना सजवायचं आहे, त्यामुळे मी आता लड्डू गोपाल नंतर ठेवते. आणि ज्या कवळ्या आहेत त्या पण लक्ष्मी मातेच्या समोरच ठेवतात, पण देवघरामध्ये तेवढी जागा पुरत नाही, त्यामुळे मी इथं साईडला ठेवते. इथं अशी मी कवळ्यांची प्लेट ठेवते. कासव पण मी तांदूळामध्येच ठेवलेला आहे. ज्या कासवांना खाली अंक असतात तो कासव तांदूळामध्ये ठेवावं असं म्हणतात, त्यामुळे मी तांदूळात ठेवलेला आहे. देवाची बासरी अशी इथं ठेवते हातामध्ये. कमळकट्ट्याची जी माळ आहे ती श्रीयंत्रावर मी अशी ठेवते, कारण असं म्हणतात जे श्रीयंत्राचे जे ही टोकं असतात त्याच्यातून ज्या ध्वनी निघतात त्या बाहेर निघायला पाहिजे, त्यामुळे मी श्रीयंत्र असं साईडने ठेवते, श्रीयंत्रावर ठेवत नाही. श्रीयंत्रावर जर आपण ही कमळकट्ट्याची माळ पूर्ण ठेवली तर श्रीयंत्र पूर्ण झाकून जातं आणि दिसतसुद्धा नाही, आणि त्याच्यामधून ज्या येणाऱ्या ध्वनी असतात त्या बाहेर येत नाही.
लक्ष्मीचे जे शिक्के आहेत ते इथं ठेवते. माझ्याकडं 2 शिक्के आहेत लक्ष्मीचे. आजची गुरुवारची पूजा माझी झालेली आहे. जास्वंदाच्या झाडाला एकच फूल निघालं, ते मी गणपती बाप्पांना वाहिलं. आणि आज चांदीचा दिवा लावलेला आहे. रोज मी तो दिवा लावत नाही, कारण काय झालं तुम्हाला मी सांगितलं, एक दिवा माझा तुटला. दुसरा जो दिवा होता तो दिवा किचनच्या गॅलरीमधून खाली पडला. त्याला मला आणायचा होता, बराच वेळ मी त्याला बघत होते, पण नंतर कोणी उचलून नेला, दिसलाच नाही. कचऱ्यावाल्या काकांना पण विचारलं, कारण आता नवीन कचऱ्यावाले आलेले आहेत, तर ते म्हणले मला माहिती नाही. असो, चला आता मला नवीन दिवे आणायचे आहे. ज्यावेळेस आता बाहेर जाईल त्यावेळेस मी दिवे पण घेऊन येईल. तसे माझ्याकडे दिवे आहेत, पण ते खूप मोठे आहे. आणि जे कुबेर दिवा आहे, कुबेर दिवामध्ये तांदूळ किंवा 1 रुपया टाकतात, तो मी रोज लावत नाही, केव्हा तरीच लावते. त्यामुळे मी आज चांदीचा दिवा लावला. चला, कशी वाटली तुम्हाला माझी आजची पूजा ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा ताईंनो. रोजची पूजा तर माझी अशीच असते, पण शुक्रवारचा मंगळवारचा मी कळस भरते, कळसातले पाणी बदलते आणि गुरुवारची स्वामी महाराजांना पंचामृताने अभिषेक घालते, उंबरठ्याला हळदीचे लेपन करते. त्यामुळे गुरुवारचा मला खूप वेळ जातो. असं चला, स्वयंपाक पण करायचा आहे, खूप वेळ झाला. मसुराच्या डाळीची आमटी बनवणार आहे. त्यासाठी मी बारीक चिरून लसूण घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता आणि एक मीडियम आकाराचा छोटा कांदा, म्हणजे मीडियम आकाराचा छोट्या साईजमध्ये कांदा. डाळ पहिलेच मी शिजवून घेतलेली आहे, पीठ पण मळून झालेले आहे. दुसरी भाजी बनवणार आहे शिमला मिरचीची. शिमला मिरची हळदी मिठामध्ये परतलेली आहे. पहिले मसुराच्या डाळीच्या भाजीला आमटी देते, म्हणजे आमटीला फोडणी देते. चला, तेल आपलं छान तापत आहे. डाळ शिजवून घेतलेली आहे. चला, तेल छान तापलेलं आहे. मोहरी, जिरं, लसूण. तेलामध्ये मोहरी, जिरं, लसूण, कढीपत्ता, कांदा छान परतून घेतला. परतलेल्या मिश्रणामध्ये जो टोमॅटो कट करून घेतलेला होता तो टाकला व सर्व मिश्रण एकत्र परतून घेतले. त्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर टाकली, अर्धा चमचा हळद टाकली व 1 चमचा सांबार मसाला टाकला. परत 2 ते 3 मिनटं छान परतून घेतले. परतल्यानंतर त्यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली मसुराची डाळ होती ती घातली. आपल्याला घट किंवा पातळ आमटी करायची आहे याच्यावरती आपण पाणी टाकायचे. मला जरा घटच ठेवायची होती. भाजी पण झालेली आहे, चपात्या पण केल्या, मिस्टरांचा डबा दिला. आणि जी शिमला मिरचीची भाजी होती त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शिमला मिरची पहिले तेलामध्ये छान परतून घेतलेली होती, हळद, मीठ आणि तेल टाकून.
फ्रीजमध्ये साबुदाणा होता भिजवलेला, त्याची पण आता खिचडी बनवून टाकते, कारण खूप 2-3 दिवस झाले तो तसाच ठेवलेला आहे. शिमला मिरचीमध्ये पण शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाण्यामध्ये पण शेंगदाण्याचा कूट होईल. कूट मी करून घेतलेला आहे. साबुदाण्याच्या खिचडीसाठी मिरच्या कापून घेतल्या. पहिली जी शिमला मिरची आहे त्याला फोडणी देते. पॅन मी तोच घेतलेला आहे. यामध्ये शिमला मिरची मी परतलेली आहे. त्याच पॅनमध्ये जिरं, मोहरी आणि मिरची पावडर टाकून शिमला मिरचीला फोडणी देते. खिचडी बनवता बनवताच किचन ओट्यावरती जो पसारा आहे तो पण मी आवरून घेते, कारण मिरच्या तेलामध्ये टाकून दिल्या. जिरा आणि मिरच्या तेलामध्ये छान परतल्या जात आहेत. तोपर्यंत किचन ओट्यावरती जो पसारा आहे तो आवरून घेते. मिरच्या परतल्यानंतर त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा टाकून दिला व वरून मीठ टाकले. 4 ते 5 मिनटं साबुदाणा छान परतवून घेतला. साबुदाण्याची खिचडी पण आपली तयार झालेली आहे. काही ताईंना असं वाटेल की आज कशी काय साबुदाणा खिचडी, पण फ्रीजमध्ये साबुदाणा शिल्लक होता, त्यामुळे मी तो आज बनवून टाकला आणि स्वयंपाक माझा पूर्ण झालेला आहे. मिस्टरांचा डबा पण दिला. गॅस मी खिचडीचा बंद केलेला आहे. काढून घेते दुसऱ्या यात. किचन ओट्यावरती बघा, आता पटकन भांडे घासून घेते, किचन ओटा स्वच्छ करते. खिचडी आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, ती पण कढई घासायला टाकते. आज 2 ते 3 कढया नक्कीच घासायला पडलेल्या आहेत, तशा तर रोजच असतात, तरी पण मी प्रयत्न करते कमी भांडे घासायला टाकायचा, कारण एकाच कढईमध्ये भाजी बनवली की मी ती भाजी काढून घेते आणि त्या कढईमध्ये दुसरी भाजी केव्हा तरी बनवते, नाहीतर दुसरी कढई वापरते, त्यामुळे माझे भांडे जास्त पडतात. पण पसारा मात्र मी किचन ओट्यावरती होऊ देत नाही, कारण स्वयंपाक करता करताच मी बराच पसारा आवरून ठेवते. जे भांडे घासायचे असतात ते लगेच मी बेसिंगमध्ये टाकते, त्यामुळे किचन ओट्यावरती जास्त पसारा होत नाही. चला, बाकीचे कामं आवरायचे आहे, परत भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. आज मी खिचडीमध्ये बटाटा घातला नाही, शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि जिरं एवढंच घातलेलं आहे. छान झालेली आहे खिचडी, या ताईंनो खायला. चला घेते काढून. म्याऊचा खाऊ, दही आणि दूध झिप्टोवरून ऑर्डर केलेले होते. जे दही मागवले होते ते पण फ्रीजमध्ये ठेवून दिले. सर्व काम आवरून झाले, दूध तापायला ठेवले. त्यानंतर म्हटलं एक 5 मिनटं उन्हात बसावं, कारण घरामध्ये खूप गार लागतं आहे. सकाळपासून खूप थंडी आहे. गार पाण्यामध्ये हात घालायला पण नको वाटतं आणि एवढं काही ऊन येत नाही आमच्या गॅलरीमध्ये, थोडंफार येतं. त्यामुळे मी एक 5 मिनटं इथं बसले. 5 मिनटं उन्हात बसते, जेवण करते आणि जे काही साड्यांना फॉल लावलेले आहे ते हात शिलाई करायच्या राहिलेल्या आहेत 2 साड्या माझ्या, त्या करून घेते. काल काही मी केल्याच नाही. चला, छान ऊन आहे बघा.
म्याऊ पण उन्हात बसलेली आहे. बेसिनच्या तिथं बघा बसलेली आहे, तुळशी वृंदावनाच्या खाली. ती तिथंच बसते. ऊन पण जायला लागले आता. एवढं काही ऊन येत नाही इथं, येतं तरी पण थोडंफार. चला जेवण करते, कारण 1:45 2 वाजले असेल आता. या ताईंना तुम्ही पण जेवायला. मनी प्लांट बघा आपला छान झालेला आहे. तो मुलांच्या बेडरूमच्या खिडकीमध्ये होता, पण मी त्याला इथं घेऊन आले आणि वरती पण छोटे छोटे मनी प्लांट लावलेले आहे. चला जेवायला घेते. मुलांचे जेवण झालेले आहेत. दूध पण तापले असेल. शेगडी बंद करते. ताट वाळून घेते. खिचडीवर दही घेते मी. तशी खिचडी मला आवडत नाही. दही टाकलं, त्याच्यावरतीच साखर पण टाकणार आहे. शिमला मिरचीची भाजी, वालाच्या शेंगांची भाजी, ही रात्री बनवलेली भाजी आहे, चपाती, लोणचं, साबुदाण्याची खिचडी असं मी मला ताट वाळून घेतलेलं आहे जेवायला. या ताईंना तुम्ही पण जेवायला. सर्व ताई पूर्ण ब्लॉग बघतात, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आजचा ब्लॉग इथंच संपवते.